नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर NEET परीक्षे निकाल कालच लागलेले आहेत आणि यावरून असं लक्षात येत आहे की यशस्वी मुलांपेक्षा अपयशी मुलांची संख्या जास्त आहे. कारण ह्या परीक्षेनं अनेक मुलांचे अपयश भंग केलेला आहे. म्हणजे हा ग्लास भरलेला आहे, हा ग्लास रिकामा आहे, यापेक्षा जास्त जो काही आहे तो अपयशी मुलांची संख्या जास्त आहे. ह्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर ह्या परीक्षेमध्ये जवळजवळ 19 लाखापेक्षा जास्त मुलं अपयशी ठरलेले आहेत. तर हे मुलं का अपयशी ठरलेले आहेत? तर पालक असतील, हे क्लासवाले असतील किंवा स्वतः मुलं सेल्फ मोटिवेशन खालील मुलं असतील, यांनी स्वतःहून हा जो काही अपयशाचा धोंडा आहे तो आपल्या गळ्यामध्ये बांधून घेतलेला आहे. कारण त्या अपयशाचे धनी आपण स्वतःहून झालेला आहोत. कारण का तर आपल्याला एक स्वप्न आपण उरी बाळगतो की मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे. आणि हे जे काय फॅड आता समाजामध्ये निर्माण झाला, डॉक्टर होणं, इंजिनियर होणं, याच्याशिवाय दुसरे काही करिअर ह्या जगामध्ये आहेत की नाही हा खरा प्रश्न आहे. प्रत्येकाला व्हायचे डॉक्टर व्हायचं आहे, प्रत्येकाला MBBSच करायचं आहे, प्रत्येकाला MDच व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे तर त्यांना प्रत्येकाला IITच करायचं आहे. म्हणजे NEET परीक्षा असेल किंवा IITची परीक्षा असेल, म्हणजे JEE किंवा JEEAdv परीक्षा असेल, ह्या दोन्ही परीक्षा आपल्या देशामध्ये कठीण परीक्षा म्हणून ओळखल्या जातात. आणि ह्या दोन्ही परीक्षेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये स्पर्धा आहे. म्हणजे इतकी स्पर्धा आहे की 20 लाखापेक्षाही जास्त मुलं ह्या परीक्षेला बसतात आणि ह्याच्यामध्ये जे काही पात्र म्हणजे यशस्वी होणारे मुलं यांचं प्रमाण अतिशय नगण्य असतं. म्हणजे MBBSचा जर आपण विचार केला तर ह्या परीक्षेमध्ये 20 लाखापेक्षा जास्त मुलं बसली होती आणि 1,27,906 मुलं फक्त डॉक्टर म्हणजे MBBS या कोर्ससाठी पात्र होणार आहेत. आणि JEE ॲडव्हान्सचा विषय घेतला तर 1,80,000 मुलांनी परीक्षा दिली होती, म्हणजे 20 लाख मुलं JEE मेनला बसली होती. 1,80,000 मुलं ह्या JEE ॲडव्हान्ससाठी पात्र झाली होती आणि 180 मधून फक्त 50,000 मुलं IIT कॉलेजला प्रवेश घेऊ शकतात. आणि त्यांची काही बाकीची जी मुलं आहेत ही मुलं अपयशी का ठरली? तर अपयशी ठरायचं कारण आपले पालक आहेत, क्लास आहेत, क्लासचे जाहिराती आहेत आणि जे काही समाजामध्ये परीक्षेविषयी जे काही मोटिवेशन करणारे जे काही स्पीकर आहेत, काही काउन्सिलर आहेत, ह्या सर्वांनी ह्या मुलांच्या पदरी अपयशाचा धोंडा बांधलेला आहे. तर काय, कासव आणि ससा याची गोष्ट आपण लहानपणापासून ऐकतो. ही गोष्ट सर्वांनाच माहीत आहे, कारण त्या स्पर्धेमध्ये पळण्याची स्पर्धा असते आणि त्याच्यामध्ये कासव जिंकतो. आता सर्वांना आश्चर्य वाटतं की ससा फार पळणारा प्राणी आहे आणि कासवाची गती तर फारच कमी असते, तरी पण कासव जिंकतो का? तर कासव जिंकतो, कासवाने काय केलं असतं, सातत्याच्या चालण्यामध्ये त्याच्या वेगामध्ये सातत्य ठेवलेलं असतं. तो कुठं झोप घेत नाही, कुठं आराम करत नाही, तो नुसता काम करत राहतो. आणि ससा पळत राहतो आणि झोपतो, गाजरं खातो आणि मग तो मजा करतो आणि झोपतो, मग तो बेसावध राहतो. तो ह्या स्पर्धेकडे एवढा गांभीर्यानं पाहत नाही आणि शेवटी ससा हरतो आणि कासव जिंकतो.
तसंच आहे, कासव आणि ससा ह्या दोन प्राण्यांची खरं तर पळण्याची स्पर्धा होऊ शकत नाही, पण ही गोष्ट आहे, या गोष्टीमध्ये ती स्पर्धा दाखवली गेली आणि मग त्यात कासव पण जिंकलं. पण आता जर आपली जी काही मुलं आहेत, ही मुलं कुणी ससा आहे, कुणी हरिण आहे, कुणी वेगवेगळ्या समजांची त्यांची जी क्षमता आहे त्या वेगळ्या, ह्यांची स्पर्धा होऊ शकत नाही, वास्तवात स्पर्धा होऊ शकत नाही, पण ही स्पर्धा आपण करतो. आता जर आपला मुलगा कासव गतीने चालणार असेल आणि त्यांनी सातत्याने ढोर मेहनत केली, फार मोठी त्यांनी तपश्चर्या केली, फार मोठं हार्डवर्क केलं, तरी तो जिंकणार नाही. कारण जर इथं ससे जर हुशार असतील, ससे चतुर असतील, ससे जर बेसावध राहणारे नसतील, तर कासव कधी ह्या पळण्याच्या स्पर्धेमध्ये जिंकू शकत नाही. कारण कासवाला जर जिंकायचं असेल तर त्याला मूर्ख सश्याची गरज आहे. म्हणजे जगामध्ये मूर्ख ससे असले पाहिजेत तरच कासव जिंकू शकतो. आणि जगामध्ये आपला मुलगा जर कासव असेल आणि बाकीचे जर ससे असतील तर मूर्ख ससे आणणार कुठून? म्हणजे आपण याचा अर्थ कासव पळण्याच्या शर्यतीमध्ये मागं आहे, याचा अर्थ कासवाकडे कुठलेच गुण नाही, त्याच्याकडे कुठल्या क्षमता नाही असं नाही. कारण पुन्हा कासव पाण्यात पोहू शकतो, ससा पोहू शकणार नाही. म्हणजे प्रत्येक व्यक्ती सापेक्ष क्षमता वेगळ्या असतात. आपल्या मुलाची क्षमता पाहून, आपले कल पाहून एखाद्या परीक्षेचा त्याला रिस्क दिली गेली पाहिजे. मग अलीकडे काय झालं, प्रत्येक जणाला डॉक्टर व्हायचं असतं आणि प्रत्येक जणाला इंजिनियर व्हायचं असतं. आणि इंजिनियरमध्ये सुद्धा IIT इंजिनियरच व्हायचं असतं आणि प्रत्येकाला MBBS डॉक्टरच व्हायचं असतं. असे स्वप्न आपण उराशी बाळगतो. पालकांनी पण ते स्वप्न पाहिलेले असतात. तेच स्वप्न आपण मुलांच्या माथी मारतो. मुले सेल्फ मोटिवेशन होतात आणि जाहिराती असतील, वर्तमानपत्र असतील, नंतर इतर जे काही माउथ पब्लिसिटी असते त्याच्यातनं क्लासवाले सारखे जाहिराती करत राहतात आणि त्याच्यातनं मुलं हे इंजिनियर आणि MBBS doctor होण्यासाठी ह्या स्वप्नाला बांधून स्वतःला घेतात आणि स्वतःहून त्या चक्रव्यूहामध्ये अडकत जातात. म्हणजे कदाचित तुम्ही आता अनेक लातूर असेल, कोटा असेल, इथं अनेक बातम्या येतात की मुलांना जे काही पालकांचं अपेक्षेचं ओझं आहे ते ओझं पेलवत नाही आणि मुलं सुसाईड करून घेतात, आत्महत्या करतात, आपलं जीवन संपवत आहेत. तर इतकी जी काय म्हणजे जीवन जे असेल ते आनंदासाठी आहे, डॉक्टर इंजिनियर होण्यासाठी नाहीच आहे. तुम्ही आनंदी जीवन जगा, चांगला माणूस म्हणून जीवन जगा. हे खरं म्हणजे प्रत्येक जीवनाचा उद्देश जर आनंद असेल तर एवढ्या जीवघेण्या स्पर्धेमध्ये क्षमता नसताना आपण एखाद्या मुलांना जर ढकलत असू तर खरंच ते अपयशाचे धनी करण्याचं पाप आपण करत आहोत. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त क्लास आणि काही शिक्षक म्हणजे ज्यांना शिक्षक हे सुद्धा याला जबाबदार आहे. आणि मोटिवेशन स्पीकर सुद्धा सांगतात की तुम्ही मोठे स्वप्न बघा, स्वप्न जर नाही बघितलं तुम्ही मोठे मोठे होणार नाही, पण स्वप्न अशी बघा की ती स्वप्न आपल्या कवेत असली पाहिजे, आपले पंख तिथपर गेले पाहिजे. म्हणजे चिमणीनं गरुडासारखं उंच भरारी मारायचं स्वप्न पाहून उपयोग नाही, कारण चिमणीच्या पंखात इतकं बळ नसतं. म्हणजे प्रत्येक चिमणी गरुड होऊ शकत नाही, तसं प्रत्येक मुलगा MBBS किंवा IIT engineer होऊ शकत नाही, इतकं पालकांनी समजून घेतलं पाहिजे. पण आता झालंय काय, पालका पालकांमध्ये स्पर्धा लागते. त्याचा मुलगा MBBS doctor झाला, त्याचा मुलगा IIT झाला, त्याचं इतकं इतकं पॅकेज झालं, माझा मुलगा का मागं आहे? असे जे काही सुजाण पालक, जे सजग पालक आहेत त्यांच्याचमध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे. म्हणजे ज्या पालकाचा मुलगा MBBSला जातो, MDला जातो, IIT इंजिनियरला जातो, ते पालक हुशार पालक, सजग पालक, सुजाण पालक म्हणून त्यांना समाज आता श्रेय देऊ लागलेला आहे. म्हणजे पालकांचं सुद्धा वर्गीकरण करण्यात येऊ लागलेलं आहे आणि मुलांचं वर्गीकरण करू नये असं शिक्षण शास्त्र सांगतं, शिक्षण तत्वे ते सांगतात की मुलांचं तुम्ही वर्गीकरण करू नका, त्यांच्यामध्ये भेद करू नका, जे करून त्यांच्या स्पर्धा होणार नाहीत आणि स्पर्धा जरी झाली तरी जीवघेणी स्पर्धा होणार नाही. म्हणजे ह्या जी स्पर्धा आहे त्या स्पर्धा जीवघेणी स्पर्धा आहे, कारण स्पर्धेशिवाय प्रगती होत नाही असं म्हटलं जातं. कारण तुमची टच्च लावली पाहिजे, तुमची चढाओढ तयार झाली पाहिजे, तरच माणसं थोडं पळण्याचा प्रयत्न करतात. स्पर्धा जरी प्रगतीसाठी आवश्यक असेल तर ती स्पर्धा जीवघेणी नसावी आणि ती स्पर्धा ससा आणि कासव ह्या गोष्टीसारखी नसावी. कारण आपण आपला कल आणि आपल्या क्षमता पाहूनच पाल्यांना त्या परीक्षेला बसवलं पाहिजे, इतक्या मोठा रिस्क घेतला गेला पाहिजे. ह्याच्यातनं काय झालं की माझा मुलगा डॉक्टर होऊ शकतो, माझा मुलगा IIT engineer होऊ शकतो, हे जे काही महत्वाकांक्षा पालकांना दिलेल्या आहेत ह्या सर्व जाहिरातींनी दिलेल्या आहेत, क्लासवाल्यांनी दिलेल्या आहेत. याच्यामुळं क्लासवाल्याचं मात्र उखळ पांढरं झालेलं आहे. क्लासच्या फीस वाढत आहेत, क्लासच्या संख्या वाढत आहेत आणि क्लासवर जे अधिराज्य करणारे जे काही नावं आहेत, काही गावं आहेत, कोटाचं, लातूराचं, कोटा पॅटर्न, लातूर पॅटर्न, ही जी काही जाहिरातीतून आलेले पॅटर्न आहे, हे पॅटर्नमुळं पालकांची खिसे रिकामी होत आहेत आणि क्लासवाल्याचे उखळ पांढरे होत आहेत. म्हणजे क्लासवाल्याचे उखळ पांढरे होणं आणि शाळा ओस पडू लागल्यात, कॉलेज ओस पडू लागलेत आणि पालकांना प्रत्येक मुलांना आपलं डॉक्टर इंजिनियर करायचं आहे आणि पालकांचे खिसे रिकामे होऊ लागलेले आहेत. प्रचंड फीस वाढलेल्या आहेत. प्रत्येक शहरामध्ये लातूर पॅटर्न, कोटा पॅटर्न याचे क्लासेस सुरू झालेले आहेत. आणि जे जे चांगली मुलं आहेत, जी क्षमता राखणारी मुलं आहेत, त्यांना योग्य मार्गदर्शनची वेगळ्या चांगल्या सर्वाची गरज असते. हे ठीक आहे, त्यांच्यासाठी हे साऱ्या गोष्टी आवश्यक आहेत. पण जे मुलं किमान 10वीला 60% सुद्धा मार्क पाडू शकले नाहीत, ते सुद्धा आपण जी ॲडव्हान्सला नेट परीक्षेसाठी आपण त्यांना प्रिपेअर करणार असो, ते खरंच पालकांची घोडचूक आहे आणि त्यांना कोणी जे सजेशन देत असेल त्याची पण ती चूक आहे. तर अशा पद्धतीनं स्पर्धा लावून आपले उखळ पांढरं करून घेण्याची स्पर्धा सध्या क्लासमध्ये सुरू आहे. क्लासवाले कोट्याधीश झालेले आहेत आणि इथं गोरगरीब खेड्यात खेडूताचे जे काही शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, ते सुद्धा ह्या परीक्षेच्या आहारी जात आहेत आणि त्यांच्यासुद्धा प्रचंड प्रमाणात अपयश पदरी येत आहे आणि त्याच्यात सुद्धा नैराश्य येतं. जेव्हा आपला वडील रानामध्ये काबड कष्ट करतो, त्याची फार मोठी अपेक्षा आहे मी डॉक्टर व्हावं, मी इंजिनियर व्हावं, आणि जेव्हा तो त्या परीक्षा तो यश संपादन करू शकत नाही तेव्हा ते मुलासुद्धा एक डिप्रेशन येऊ शकतं, नैराश्य येऊ शकतं आणि त्याचं तो मरेलच असं नाही, पण त्याच्या जीवनामध्ये तो काही धडाडीनं उभारीनं असं काही करू शकेल असं घडत नाही. म्हणजे डॉक्टर, इंजिनियर हे दोन करिअर सोडून बाकीचे काही करिअर आहेत की नाही माणूस म्हणून जगण्यासाठी? आणि यशस्वी माणसाचे फक्त या दोनच व्याख्या आहेत का, केवळ दोनच क्षेत्र आहेत का, हा सुद्धा विचार करायची गरज आहे. कारण ह्या जाहिरातीवर आणि जाहिरातीवर कुणी लगाम लावायचा? क्लासच्या भरमसाठ फीस आहेत आणि अक्षरशः क्लासमध्ये मुलं जातात, तिकडं कॉलेज आणि शाळा ओस पडलेला आहेत आणि तरी पण कॉलेज शाळा ह्या मुलांची उपस्थिती नोंदवते आहे. म्हणजे सरकार सुद्धा ह्या साऱ्या गोष्टीला, जे काही चाललेलं आहे, जे काही षडयंत्र चाललेलं आहे, जे काही चक्रव्यूहात पालकांना घेरण्याचं काम चाललेलं आहे, या सरकारची सुद्धा काही घटक कारणीभूत आहेत का? कारण जी मुलं इकडं कॉलेज करतायत आणि तिकडं क्लास करतायत, म्हणजे लांब कुठंतरी शहरामध्ये, म्हणजे कोट्यामध्ये आपण क्लास करायचा आणि त्या मुलाचं ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये असणार आहे एखाद्या खेड्यामध्ये, तरी सुद्धा त्या मुलाची 100% उपस्थित असेल, त्याचे प्रॅक्टिकल बुक असेल, अशा पद्धतीचं इथं सारं पूर्ण केलं जातं. याचा अर्थ याला प्रशासन सुद्धा जबाबदार आहे, सरकार सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि पालकाला एका वेगळ्या ट्रॅपमध्ये अडकवत आहे. आणि जी काही जगण्याची उमेद असते, यशस्वी होण्याची जी काही उभारी असते, अनेक मुलांचे पंख छाटण्याचे काम आपण करतो, अनेक कळ्या कुस्कराचं पाप ही सारी यंत्रणा करते आहे. तर मला हेच म्हणायचं आहे की जी स्पर्धा आहे, म्हणजे प्रगतीला स्पर्धा जरी आवश्यक असली तर ती स्पर्धा योग्य लोकांबरोबर केली गेली पाहिजे. प्रत्येक मूल हे काही ना काही क्षमता राखत असतं, फक्त प्रत्येकाचे कल वेगळे असतात, आवडी वेगळे असतात, अभिरुची वेगळे असतात, त्याप्रमाणेच आपण त्या मुलांना पुढं लोटलं पाहिजे. कारण तुम्ही कासव आणि सश्याची पळण्याची स्पर्धा लावू शकत नाही. आपल्या आयुष्याची आपल्याला गोष्ट करून घ्यायची नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.